हॅलो काय झालं जय भीम भाऊ जय भीम जय भीम बोलाय नागा काय बघ गाणं वाजवायचं सांगितलं तीन दिवस अगोदर मास्तर गेलो होतो आम्ही दहा बारा जणी त्या मास्तर सांगितलं सांगितली तीन ड्रेसर त्या आमच्या मुलीला सोन्यानं भरली होती आणि दोनच राजी गाजले मुलाला गाणं घ्यायचं पंधरा दिवस मास्तर हो म्हटले आणि टायमावर मुलीला गाणं आंबोबाईचं दिलं आणि मुलाला गाणं वन टू फॉर्फ फोर महिने दिलं मग मुली नागरे गेलो म्हटलं सर तुम्ही आमचं गाणं वाजवणार होते नाही वाजवलं बरं तरी सोनं भरली होती गाणं वाजवा आमच्या पाच मुली तयारी म्हणलं नाचायला तर तो तर डायरेक्ट मुली तुमच्या जातीचे लोक असं करतात जसं तो म्हटला तुमच्या जातीचे लोक असं करतात डायरेक्ट उद्धव कायंदे म्हणून ते शाळेचे आधी करून ठेवलेले आहेत त्यानं फडाफड तोंडात तापता मारल्या आणि गावचे सरपंच आले जाय जाय तर त्यांना दाखवा दाखवी करायची ऐवजी माझे केस धरले म्हणून लोक त्यांच्या माणसाईत घेतलं तर त्या म्हणून लाखात भुक्तान मारल्या मग तर मनी डोरलं तुटून पडलं कुठं मग ब्लाऊज फाटलं अंगावर साडी नव्हती राहिली मरण तर मुक्का मार दिला त्यानं लाखात भुक्त्याच घातल्या बर मग त्याच्या केस झाले ना आता हा केस आले आता तुम्ही सांगा काय करायचंय काय करायचं नाटक नाही केलं का तेच द्यायला सांगितलं त्यानं आता तस नाही केलं ते फक्त यायले आणि नि, मिटून नि, घ्या ते कोणी पण यायला मिटवून घ्या गावाच्या वतीने मी माते मागतो मिटवून घ्या नाही मिटणार नाही म्हणा ना त्याला नोकरी गेल्याशिवाय त्याला हक्क लिहिन जेल मध्ये जाऊ द्या त्याला सांगितलं माझी पब्लिक एवढी होती म्हणजे मिटवायचं नाही त्याला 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 बघू ना आता त्याची गुर्मी काय त्याला बाबासाहेबच तिटकार आहे का एवढा आणि आमच्या आया बहिणी हात टाकतो का तो त्याच्यामध्ये एवढी हिम्मत आहे तो त्याला दाखवतो इसका दोन दिवसात येतो गावात कोण तिथं ते बघतो भाषा त्याची भाषा आहे का आम्ही तुमचा चित्कारा करत होतो पहिले बी भित्कार करत होतो आता बी भित्कार करणार आमच्या काळ्या मंदिरात उद्घाटन झालंय म्हणे आम्ही तुमच्या गळ्यात मडतो आणि लावणार मार मागला म्हणे मार असा बोलला ते आणि ते म्हणे शिवाजी महाराज चालतो काय चालत नाही त्याच्यामुळे एवढं कोण नाव अशोक कायंदे अशोक कायंदे आणि उद्धव कायंदे कोण कोण आहे ते शिक्षक आणि सरपंच आहे का शिक्षक हा शिक्षक आहे पानवलकर सर नागरे सर अशोक कायंदे उद्धव कायंदे आणि सरपंच पण होता का तिथे सरपंच त्याची आहे सरपंच तो माणूस सरपंच नाही मारहाण करताना काय व्हिडिओ वगैरे बनवला का हा व्हिडिओ काढू लागले काढू लागले पोरं मला आता खाली खोंडू लागले ना तर सरपंचा तीनदा मोबाईल विकतून घेतला हातातला आणि मी पण त्याच्या हातातला तीनदा मोबाईल विसकला त्यानं व्हिडिओ फक्त थोडूचाच व्हिडिओ आला तो पर थे थे था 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 थे थे ना हा हा येतो मी दोन दिवसात येतो तिकडं काही माघारी घेऊ नका आणि घाबरून जाऊ नका हो त्यांना हिसका हिसका दाखवतो त्यांना जेल झाल्याशिवाय पडायच ना त्यांना बाबासाहेब आंबेडकरांची त्याला करा ना त्याला कायद्याची ताकद दाखवतो पी अंतरची बी ताकद दाखवतो सांगतो मी अटक करा त्याला चेच आता कस करायचं मला लात कशी वाटली नाही हात कस टाकाव त्याने त्याला आया बहिणी नाहीत का गाणं तर गावात येऊन गाणं तर गावात येऊन वाजवतो त्याला मला थांब तिथं वाजवतो गाणं इकडं एक दोन दिवसात मी तिकडे येतो हो मी मुंबईला जरा